नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि ही परीक्षा एक सात दोन हजार पंचवीस ते आठ सात दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. तर तुम्हाला त्याचे हॉल तिकीट्स आता लगेच मिळून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चालूघडामोडी या टॉपिक्सवरतील महत्त्वाच्या नियुक्त्या बघणार आहोत की जे की प्रश्न परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर यू पी एस सीचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, तर डॉक्टर अजय कुमार यांची यू पी एस सीचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यू पी एस सीबद्दल प्रश्न विचारलेला आहे, तर आपल्याला यू पी एस सीचा फुल फॉर्म देखील माहिती असणे गरजेचे आहे. तर यू पी एस सीचा फुल फॉर्म आहे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. हा यू पी एस सीचा फुल फॉर्म आहे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. त्यानंतर आपण यू पी एस सीची स्थापना ही कधी झालेली आहे ते बघूयात. तर यू पी एस सीची स्थापना ही एक ऑक्टोबर एकोणावीसशे सव्वीसमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीची स्थापना एक ऑक्टोबर एकोणावीसशे सव्वीसमध्ये झालेली आहे. आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाचे मुख्यालय कोठे आहे विद्यार्थी मित्रांनो, तर धोलपूर हाऊस नवी दिल्ली या ठिकाणी केंद्रीय लोकसेवा आयोगाचे मुख्यालय आहे, धोलपूर हाऊस नवी दिल्ली या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी यू पी एस सीवरतीच एक प्रश्न आहे महत्त्वाचा की यू पी एस सीचे पहिले अध्यक्ष कोण होते? आता आपण बघितलेले आहे की डॉक्टर अजय कुमार हे केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत, तर पहिले कोण होते असा देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर यू पी एस सीचे पहिले अध्यक्ष होते sir Ross Barker. Sir Ross Barker हे यू पी एस सीचे पहिले अध्यक्ष होते, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे आणि परीक्षेमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की केंद्रीय लोकसेवा आयोग ही भारतीय संविधानाच्या कलम तीनशे पंधरा भाग चौदा अंतर्गत स्थापन केलेली एक संवैधानिक संस्था. तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो की केंद्रीय लोकसेवा आयोग हे भारतीय संविधानाच्या कलम तीनशे पंधरा भाग चौदा अंतर्गत स्थापन केलेली संवैधानिक संस्था आहे. तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या पॉईंट्समध्ये याचा समावेश करू शकता आणि नोट करू आणि याला नोट करा.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन आहे की भारताचे नवे निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर भारताचे नवे निवड निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ज्ञानेश कुमार यांनी भारताचे नवे निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, ज्ञानेश कुमार. त्यानंतर याच्याशी संबंधितच आपण काही महत्त्वाचे पॉईंट्स बघणार आहोत की संविधानाचे कलम तीनशे चोवीस अन्वये भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला कलमसुद्धा लक्षात ठेवायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की sdpublication या चॅनलवरती मी स्पेशल महत्त्वाच्या कलमा यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. खूप महत्त्वाची त्या ठिकाणी मी कलमा सांगितलेल्या आहे. तर या ठिकाणी संविधानाने कलम तीनशे चोवीस अन्वये भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती केलेली आहे. त्यानंतरचा यावरतीच एक प्रश्न आहे की भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही या प्रश्नाचे उत्तर लगेच कमेंटमध्ये द्यायचे आहे. तर भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन. सुकुमार सेन हे भारताचे पहिले निवडणूक आयुक्त होते. सुकुमार सेन हे भारताचे पहिले निवडणूक आयुक्त होते. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तीन आहे की एकावन्नवी वार्षिक जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित आहे? तर एकावन्नवी वार्षिक जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस ही कॅनडा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलवरती जी सेवन शिखर परिषदेबद्दल सविस्तर माहिती दिलेला एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, भारताच्या पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आता येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीमध्ये परीक्षेमध्ये नवीन नियुक्त्यांवरती हमखास प्रश्न विचारू शकतात. तर त्या दृष्टिकोनातून आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नांचा नक्कीच परीक्षेसाठी फायदा होणार आहे. तर त्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट थ्रू कळवू शकता. तर बघूयात आपण या प्रश्नाचे उत्तर काय आहे. तर अंजू राठी राणा कोण आहेत? तर अंजू राठी राणा या भारताच्या पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव आहेत. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारू शकतात की भारताच्या पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव कोण आहेत, तर त्या आहेत अंजू राठी राणा. त्यानंतरचा पाच नंबरचा प्रश्न आहे की यू पी एस सीचे संयुक्त सचिव कोण आहेत? तर आत्ता आपण जो प्रश्न बघितला आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तो काय आहे? केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवे अध्यक्ष कोण आहेत? तर ते होते डॉक्टर अजय कुमार हे केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवे अध्यक्ष होते. आणि या ठिकाणी आपल्याला संयुक्त सचिव विचारलेले आहे यू पी एस सीचे, तर ते कोण आहेत? तर ते आहेत अनुज कुमार सिंह. अनुज कुमार सिंह हे यू पी एस सीचे संयुक्त सचिव आहेत. त्यानंतरचा सहा नंबरचा प्रश्न आहे की I C C पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर I C C पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर सौरव सौरव गांगुली. सौरव गांगुली हे I C C पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये येणारे हे प्रश्न आहेत. त्यानंतरचा सात नंबरचा प्रश्न आहे की आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? लक्षात ठेवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो टी टी रविशंकर. टी रविशंकर यांची आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे एस महेंद्र देव. कोण आहेत? तर एस महेंद्र देव यांची पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा नऊ नंबरचा प्रश्न आहे की भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही sdpublication या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर तुम्हाला माहिती असेल की मी sdpublication या चॅनलवरती भारताचे बावनवे सरन्यायाधीश यांच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यांनी आपण सर्व पॉईंट्स घेतलेले आहेत त्यांच्याबद्दल माहिती, त्यानंतर सरन्यायाधीश पदाबद्दल सर्व माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि जे या व्हिडिओ आणि जे या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी sdpublication या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
तर या प्रश्नाचे उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? भूषण कुमार गवई. भारताचे बावनवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर भूषण कुमार गवई. भूषण कुमार गवई हे भारताचे बावनवे सरन्यायाधीश आहेत. त्यांचे पूर्ण नाव काय आहे? तर भूषण रामकृष्ण गवई त्यांचे पूर्ण नाव आहे. लक्षात ठेवायचे आहे, भारताचे बावनवे सरन्यायाधीश भूषण कुमार गवई किंवा भूषण रामकृष्ण गवई. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, जे की आत्ताच आपण बघितले आहे की आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर टी रविशंकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे डेप्युटी गव्हर्नरपदी. तर या ठिकाणी भारतीय रिझर्व्ह बँक आर बी आयचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत? या ठिकाणी असा प्रश्न विचारलेला आहे की भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अभ्यास बऱ्यापैकी झालेलाच असेल, तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही लगेच या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देऊ शकता की आर भारतीय रिझर्व्ह बँक आर बी आयचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत? तर, तर या प्रश्नाचे आहे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो संजय मल्होत्रा. कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे सध्याचे आर बी आयचे गव्हर्नर आहेत, ज्यांनी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रिझर्व्ह बँकेचे सव्वीसवे गव्हर्नर म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. राजस्थान केडरचे एकोणावीसशे नव्वद बॅचचे I S अधिकारी मल्होत्रा यांनी यापूर्वी अर्थ मंत्रालयात महसूल आणि महसूल सचिव म्हणून काम केलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघितली आहे की भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसवे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत. त्यानंतरचा दहा नंबरचा प्रश्न आहे की भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोणते आहे? लक्षात ठेवायचे आहे की भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र हे कोठे आहे? तर ते आहे गुरुग्राम या ठिकाणी. गुरुग्राम या ठिकाणी भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की गुरगाव हे भारताच्या हरियाणा राज्यातील एक शहर आहे. हे शहर गुरगाव जिल्ह्याचे प्रशासकीय केंद्र आहे आणि गुरगावचे नाव बदलून गुरुग्राम असे ठेवण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, याचे पूर्वीचे नाव काय आहे? तर गुरुगाव, आताचे गुरुग्राम. तर गुरुग्राम कोठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हरियाणा या ठिकाणी गुरुग्राम आहे, हरियाणा या ठिकाणी आहे. त्यानंतरचा अकरा नंबरचा प्रश्न आहे की देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा कोणता आहे? तर भारत देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो? तर महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग. महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे तो भारतातील पहिला ए आय युक्त जिल्हा झालेला आहे. तर हा कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक बारा, भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती आहे? तर भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा आहे विद्यार्थी मित्रांनो दिल्ली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे दिल्ली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील पहिले कचरा ते वन्यजीवन उद्यान. लक्षात ठेवायचे आहे, भारतातील पहिले कचरा ते वन्यजीव उद्यान कोणते आहे? तर ते आहे विद्यार्थी मित्रांनो नोएडा या ठिकाणी. कोठे आहे? तर नोएडा या ठिकाणी भारतातील पहिले कचरा ते वन्यजीव उद्यान केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदा आहे, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो केरळ. तर केरळ हे राज्य ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे केरळ हे राज्य. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पंधरा आहे की भारतातील पहिले ई कचरा इको पार्क स्थापन कर कोठे करण्यात आलेले आहे? तर भारतातील पहिले ई कचरा इको पार्क कोठे स्थापन केले आहे विद्यार्थी मित्रांनो? तर दिल्ली या ठिकाणी ई कचरा इको पार्क स्थापन केलेले आहे. कोठे? तर दिल्ली या ठिकाणी भारतातील पहिले ई कचरा इको पार्क स्थापन करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक सोळा आहे की जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे? तर जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस हा बारा जून बारा जून या दिवशी जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे बारा जून. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमरप्रीत. कोण आहे? तर अमरप्रीत सिंह. अमरप्रीत सिंह हे भारतीय हवाई दलाचे, लक्षात ठेवायचे आहे की भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंह हे भारतीय हवाई दलाचे प्रमुख आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा आहे की भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहे? आत्ताच आपण बघितले आहे की हवाई दल प्रमुख कोण आहे विद्यार्थी मित्रांनो, की अमरप्रीत सिंह. आता आपण बघूयात की भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहे? तर ते आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. दिनेश कुमार त्रिपाठी हे भारताचे सध्याचे नौदल प्रमुख आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? हवाई प्रमुख, त्यानंतर नौदल प्रमुख आणि आता आपण लष्कर प्रमुख बघत आहोत. तर त्या तर आता सध्याचे भारताचे लष्कर प्रमुख कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? ते आहेत उपेंद्र उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी हे भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक वीस आहे की राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे विजया विजया किशोर विजया किशोर रहाटकर. तर विद्यार्थी मित्रांनो, विजया किशोर रहाटकर या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. आता या ठिकाणी आपण बघूयात की राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झालेली आहे. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना ही एकतीस जानेवारी एकतीस जानेवारी एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झालेली आहे. आणि याचे मुख्यालय कोठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय महिला आयोगाचे मुख्यालय आहे. नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय महिला आयोगाचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत व्ही रामसुब्रमण्यम. कोण आहेत तर व्ही रामसुब्रमण्यम. व्ही रामसुब्रमण्यम हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहे. आणि या आयोगाची स्थापना देखील कधी झालेली आहे ते आपण बघूयात. तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना ही बारा ऑक्टोबर बारा ऑक्टोबर एकोणावीसशे त्र्याण्णव या दिवशी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना झालेली आहे. आणि याचे मुख्यालय कोठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ते देखील नवी दिल्ली याच ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे मुख्यालय हे नवी दिल्ली याच ठिकाणी आहे. त्यानंतरचा बावीस नंबरचा प्रश्न आहे की राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे प्रियंका कानुनगो. प्रियंका प्रियंका कानुनगो या राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्ष आहेत, प्रियंका कानुनगो. त्यानंतरचा तेवीस नंबरचा प्रश्न आहे की भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे सध्याचे मुख अध्यक्ष कोण आहेत? तर भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे व्ही नारायण. व्ही नारायणन हे भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे की इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? तर इस्रोची स्थापना ही एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये झालेली आहे. त्यानंतर याचे मुख्यालय कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर इस्रोचे मुख्यालय हे बेंगलुरू बेंगलुरू कर्नाटक या ठिकाणी इस्रोचे मुख्यालय आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो की भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे संस्थापक आणि पहिले अध्यक्ष कोण होते? तर ते होते विक्रम साराभाई हे होते. आणि इस्रोची स्थापना ही एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये झालेली आहे आणि इस्रोचे मुख्यालय हे बेंगलुरू कर्नाटक या ठिकाणी आहे आणि सध्याचे इस्रोचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे सध्याचे अध्यक्ष हे दिनेश महेश्वरी हे आहेत. कोण आहेत? तर दिनेश महेश्वरी हे भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे की नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत विद्यार्थी मित्रांनो नरेंद्र मोदी. कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहेत. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणी, आजच्या व्हिडिओतील महत्त्वाचा पॉईंट्स म्हणजेच उद्या पंधरा जून पंधरा जून दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी आपण sdpublication या चॅनलवरती लाईव्ह क्लास घेणार आहोत. तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याला जॉईन करायचे आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुमच्यासाठी महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर sdpublication या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. Thank you. भेटूयात अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.